मित्रांनो नमस्कार. कल्याण मटक्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मटका हा तसा गॅमलिंगच आहे. गॅमलिंग यासाठी की ह्या आठवड्याचे आपले सिंगल अंक पास झाले. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथे 39 आणि इथे 39 36 जोडी होती, ती 39 जोडी पत्तीसहित इथं पास झाली. दुसरी गोष्ट, इथं 68 होती गुरुवारी, 63 68, ती इथं पास झाली. आणि इथं सिंगल 43 जोडी जी होती ती इथे पास झाली. आता मटका हा गॅमलिंगच आहे म्हणून मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, म्हणून खेळताना जपून खेळा आणि व्यवस्थित खेळा. मित्रांनो, ह्या आठवड्याचं मी तुम्हाला एवढं चॅलेंज के साथ सांगतो, छक्का हा सिंगल अंक ह्या आठवड्यात येणार आहे. आणि मंगळवारचे जे दोन अंक फॉलो आपले असतात ते मी तुम्हाला मंगळवारी सांगेल, पण सिंगल अंक <clears throat> जो असतो तो ह्या आठवड्यातला छक्का हा आपला निश्चित पास होणार आहे. 12 घरं असतात आठवड्यातली, 12 शो असतात. 12 शो मधलं तुम्हाला कशा पद्धतीने खेळायचे तो फॉलो करा, मंगळवारचे तर सांगणार. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या आठवड्यामध्ये दोन <clears throat> जोड्या पास होतील. एक जोडी तर निश्चित पास होणार आहे, परंतु मला असं वाटतं की बऱ्याच जणांना जोड्या सांगितल्यामुळे त्या जोड्या पुढच्या 8 दिवशी पास होतात की काहीतरी पाण्यामध्ये चुकतंय हे मला काही समजत नाही. पण सिंगल जोड्या ज्या होत्या त्या दुसऱ्या दिवशी होत चाललेल्या आहेत. मित्रांनो, <clears throat> जर ह्या आठवड्यात कोणाला जोडी पाहिजे असेल तर फक्त 20 लोकांना जोड्या देणार आहे, कारण की त्याच्यावर लोडही नको व्हायला आणि काहीच नको व्हायला. फक्त पहिल्या 20 लोकांना. आणि मला तर फोन करून करून लोकांनी हैराण केलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल, फोन करू नका, व्हॉट्सअपला फक्त मेसेज टाका. जे पहिले 20 असतील <clears throat> त्यांना कशा स्वरूपात जोडी आणि सिंगल अंक मिळतील हे मी सांगेल. त्यानंतर ह्या आठवड्यात म्हणजे प्रत्येक जण म्हणतं की आम्ही लॉस आहे, लॉस आहे, लॉस आहे, लॉस निश्चित असतील. परंतु मित्रांनो, एवढं मी तुम्हाला सांगेल की ज्या दिवशी हे जे मंगळवारचे सिंगल अंक आपले असतात त्या दिवशी आल्यावर तुम्ही थांबायला शिका ना. ज्या दिवशी तुम्ही थांबायला शिकाल त्याच दिवशी तुमचं हळूहळू हळूहळू <clears throat> थोडंसं भांडवल होईल. तुम्ही जर थांबायलाच शिकले नाही, नुसते खेळत राहिले तर कसं जमेल मला सांगा.
अशीच आमचे एक धाराशिवचे मित्र आहे, त्यांना दाखवलं की नवव्याची पत्ती कशी घेतली, त्यांनीही लाईन पाहिली, कदाचित तेही व्हिडिओ पाहतील, तेही म्हणतील की खरंच लाईन कशी असते कशी नसते. त्याच्यानंतर अंक ज्यावेळेस लांबतात ह्याच आठवड्यात त्याच 20 लोकांना अंक लांबले की 5 अंक खेळायला लावून त्याच्यातनंही थोडेफार काही ना काही त्याच्यातनं फायदा होईल, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो. मित्रांनो, मी तुम्हाला कधीच म्हणत नव्हतो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, परंतु चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण की शुक्रवारची गेम मी चॅनलवरती फ्री टाकणार आहे. ज्यांच्या नवीन लोकांकडे नंबर नसेल त्यांना मी सांगतो, हा जो नंबर आहे ह्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप करा. जास्त काही केलं तर फार अडचणीचा विषय होतो. फोन तर शक्यतो जास्त करू नका, मोजके जर काही असतील तरच फोन करा, कारण की फोननी माणूस अतिशय परेशान होतो. तर वाट पाहू त्या आठवड्यातल्या येणाऱ्या सिंगल अंक छक्क्याची, आणि जे काही मंगळवारी 2 अंक असतील ते बुधवार गुरुवार अशा ज्या जोड्या आहेत त्या जोड्या आपल्या निश्चित पास होणार आहेत, निश्चित, फक्त पहिल्या 20 जणांना, परंतु निश्चित पास होणार आहे. तर मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओत.